चल, पुण्याच्या विजयाचे शिल्पकार Murlidhar Mohol केंद्रीय राज्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्र्यांचा फोन आलाय शुभेच्छांचा त्यांना.
भाऊ, खूप अभिनंदन तुमचं, खूप अभिनंदन भाऊ, खूप अभिनंदन.
नेमकाच आपण हे लाईव्ह सुरू करत असतानाच
तुम्ही दिलेली ताकद आहे, त्यामुळे सगळं शक्य आहे, दुसरं काही नाही.
मुख्यमंत्र्यांचा शुभेच्छांचा फोन आलाय. जवळपास नव्वद जागांच्या पुढे ट्रेंड गेलेले आहेत, शंभर पार करू असं मोहोळ सातत्यानं सांगत होते आणि प्रत्यक्षात तसंच होताना दिसतंय.
हा भाऊ, आम्ही भाऊ आता जे दिसतंय कल ते शंभर पैकी सत्याऐंशी दिसत आहेत कल आपले, आणि म्हणजे आपण एकशे वीस एकशे पंचवीस करणार भाऊ, शंभर टक्के होईल भाऊ.
जागा ज्या आहेत त्या शंभरच्या पुढे गेल्यात.
<laughs> हो भाऊ, तुमचं अभिनंदन भाऊ, तुमचं. <laughs> हो हो हो.
केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol आपल्या सोबत आहेत. तुम्ही ऐकताय, मुख्यमंत्र्यांचा फोन आलेला होता, या शुभेच्छा त्यांना देण्यात आल्यात. शंभर पेक्षा जास्त जागा येतील असा दावा ते सतत करत होते. पहिली प्रतिक्रिया काय आहे भाजपच्या विजयावरती जे ट्रेंड्स आहेत त्याच्यावर?
मला वाटतं मी म्हणालो की तसंच पुणेकरांचा आमच्यावरती जो विश्वास आहे तो पुन्हा एकदा त्यांनी व्यक्त केला आहे. आणि बघा, निवडणुकीच्या सगळ्या प्रचाराच्या काळात मी म्हणत होतो की भारतीय जनता पार्टी ज्या ज्या वेळेला आम्ही कुठलीही निवडणूक लढू, देवेंद्रजी नेहमी म्हणायचे की आम्ही एकाच मुद्द्यावरती निवडणूक लढतो, तो म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर, कामाच्या मुद्द्यावरती. त्यामुळे मी सातत्याने हे सांगत होतो की आम्ही खूप मागच्या मोदीजींच्या अकरा वर्षाच्या काळात, देवेंद्रजींच्या मुख्यमंत्रीपदाच्या सगळ्या कार्यकाळात आणि पाच वर्ष महापालिकेत आम्ही खूप काम केलं. त्यामुळे लोकांना काम पाहिजे, काम दिसतंय आणि पुढे काय करणार हे लोकांना आम्ही सांगतोय, पुढे संकल्प संकल्पपत्र ठेवलंय. त्यामुळे लोक कामाला आणि विकासाला मत देतात. हा माझा जो काही विश्वास होता ना, तो पुणेकरांनी मला असं वाटतं मतपेटीतून व्यक्त केलाय. आणि म्हणून मी म्हणायचो एकशे वीस एकशे पंचवीस, तर तुम्हीच लोक किंवा विरोधक म्हणायचे नाही नाही कसं शक्य एकशे वीस, आमचा महापौर होणार आहे. तर मला असं वाटतं की पुणेकरांनी दाखवून दिलं की पुणेकर हे सुजाण आहेत, पुणेकर सुज्ञ आहेत आणि पुणेकर जे पुण्याच्या भविष्याला आणि विकासाला मत देतात ते दिलं. आणि म्हणून मला आत्ताही वाटतं, आजचे जे कल पाहतोय आपण त्याच्यानं मला आत्ताही वाटतं आपण एकशे वीसच्या आसपास आम्ही नक्कीच आहोत.
मुख्यमंत्र्यांचा फोन आला होता आता वर्षावरून, काय म्हणाले?
त्यांनी सुद्धा हा सगळा जो काही एकूण कल पाहतायत त्यामुळे त्यांनी तो जाणून घेतला आणि अभिनंदनही केलं. खरं तर त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे आम्ही, कारण त्यांच्या नेतृत्वातच ती ताकद आहे, ती शक्ती आहे, ती आम्हाला मिळते आणि ती एक ऊर्जा आहे आमच्या नेत्याची, ती आमच्यामध्ये ती त्याच्याच माध्यमातून आम्ही काम करतो. त्यामुळे एक पुण्याचं विजन घेऊन म्हणजे ते जेव्हा जेव्हा पुण्यात येतात पुण्याच्या भविष्यावर बोलतात, हे पुणेकरांनी पाहिलंय. पन्नास वर्षाचं पुणे कसं असेल, जीसीसीचं कॅपिटल बनवायचंय, त्यानंतर नॉन कॅपिटल सिटी आहे, त्याच्यानंतर परत भुयारी मार्गाचं एक मोठं नेटवर्क चोपन्न किलोमीटरचं करणार आहे. पुण्याचा विकास भविष्यामध्ये कसा असणार ह्याचं एक विजन असणारा नेता म्हणजे देवेंद्रजी. आणि हे पुणेकरांनी पाहिलं की यांच्या नेतृत्वातच पुणे सुरक्षित आहे, पुण्याचा विकास आहे, पुण्याचं भविष्य आहे. मोदीजींच्या सरकारच्या काळात आणि भविष्यात खूप काही कामं मेट्रोसहित होत आहेत. म्हणून मला असं वाटतं की त्यातनंच हा विजय दिसतो. कार्यकर्त्यांनी खूप परिश्रम घेतले. मला एक कौतुक मला खूप आवर्जून निश्चितपणे करायचं की दोन हजारापेक्षा जास्त उमेदवाराचे इच्छुक अर्ज आमच्याकडे होते आणि आम्ही शेवटी एकालाच कुणाला ते संधी देतो आणि जेमतेम एकशे पासष्ट लोकांना आरपीआयच्या आठ जागा सोडल्या तर आम्ही संधी देऊ शकलो. पण माझ्या पक्षात कुठेच बंडखोरी झाली नाही. मला याचा खूप अभिमान वाटतो. आमचे प्रत्येक कार्यकर्ता, सिटिंग नगरसेवक तीस पस्तीसच्या वरती ज्यांना खरं तर पक्षांनी संधी नाही दिली, पण सगळ्यांनी, दोन चार लोक गेली पक्ष सोडून, पण बाकी लोकांनी पूर्णपणे जे शेवटी एक संस्कार म्हणतात ना कार्यकर्ते, तो इथं दिसून येतो. त्यामुळे सगळ्यांनी खूप या मंडळींनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी ताकद लावली, एकत्रित सगळ्यांनी काम केल्याचा हा परिणाम आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मोठ्या विजयाकडे आम्ही चाललो.
तुमच्या नेतृत्वाचा सुद्धा कस लागला या सगळ्यामध्ये. तुमच्या नेतृत्वावरती प्रश्नचिन्ह होतं, निवडणूक प्रभारी होते तुम्ही, समोरून दादा विरुद्ध अण्णा अशी ही लढत सुरू झालेली होती. आता काय म्हणायचं, अण्णांनी जे पैलवान आहेत त्यांनी धोबी पछाड दिलाय आणि अजितदादा चिटपट झाले.
नाही, मी अगोदरही फार काही ॲग्रेसिव्ह कधीच बोललो नाही. मला आत्ताही काही हा फील माझा नाही. शेवटी मी माझ्या पक्षाचा विचार करतो. भारतीय जनता पार्टी जिंकतीये. पुणेकरांनी विश्वास व्यक्त केला भाजपावरती, मोदीजींच्या नेतृत्वावरती आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वावरती विश्वास व्यक्त केला हे मी म्हणेन. त्यामुळे मला वैयक्तिक नाही, हे सामूहिक सगळं.